जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्धांना वंदन करतो. तो शांतीचा संदेश ज्यांनी समजून घेतला आणि अखंड आयुष्यभर बुद्धांच्या विचाराचं आचरण केलं असे अखंड भारताचे सम्राट प्रियदर्शनी अशोक. अशोकांच्या विचारांचा वारसा सन 12व्या शतकामध्ये ज्यांनी संबंध दक्षिण भारतामध्ये पोहोचवला असे महात्मा बसवेश्वर बसवांना, बसवण्णाच्या विचारांना स्वतःच्या दोह्याच्या माध्यमातून ज्यांनी खतपाणी घातलं. आणि पाहन पूजे हरी मिले तो मैं पूजू पहार ताते चाकी भली पीस खाये संसारा, ज्या दोह्याच्या माध्यमातून तुम्हाला आम्हाला ज्यांनी दगडातला आणि दगडातला देवातला फरक समजावून सांगितला असे महान संत कबीर. कबीरांच्या दोह्यांचा वारसा ज्यांनी स्वतःच्या अभंगातनं जपला आणि या महाराष्ट्रालाच नाही तर सबंध देशाला ज्यांनी प्रकाशमान केलं. आणि ऐसे कैसे झाले बंधू कर्म करुनी म्हणती साधू अंगी लावून या राख डोळे झाकून करती पाप दावी वैराग्याच्या कळा भोगी विषयांचा सोहळा तुका म्हणे सांगू किती जवतयाची संगती, अशा अभंगाच्या माध्यमातून ज्यांनी या देशामध्ये फोफावलेल्या पाखंडवादावर प्रहार केला असे महान संत जगद्गुरु तुकोबाराय. तुकोबारायांच्या अभंगातनं स्वराज्याची पेरणी करणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, त्या पेरणीतून उगवलेल्या रोपट्यानं एका विशाल वटवृक्षाचं रूप धारण करून तुमच्या माझ्या माथ्यावर स्वराज्याची छत्रछाया धरली. आणि या महाराष्ट्राच्या मातीमध्ये दगड दगड एक केली तर किल्ला बनू शकतो, तर माणसं माणसं एक केली तर स्वराज्याची निर्मिती का होऊ शकत नाही हा विचार सर्वप्रथम ज्यांनी मांडला असा आदर्श पुत्र, सावध नेता, कुशल संघटक, लोककल्याणकारी प्रशासक, हिकमती लढवय्या, सज्जनांचा कैवारी आणि दुर्जनाचा कर्दनकाळ छत्रपती शिवाजी महाराज. बांधवांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर या महाराष्ट्राच्या मातीचा ओजस्वी वारसा ज्यांनी तलवारीच्या माध्यमातून स्वतःच्या खांद्यावर पेलून धरला आणि ज्यांनी महाराष्ट्रालाच नाही तर दिल्लीच्याही तख्ताला हलवून सोडलं असे राजे शंभू छत्रपती. आणि खऱ्या अर्थानं बांधवांनो, हे दोन छत्रपती महाराष्ट्राच्या मातीतनं निघून गेल्याच्या नंतर या देशामध्ये पेशवाईचं राज्य आलं होतं. ज्या पेशवाईनं तुमच्या माझ्या माऊल्यांना केवळ आणि केवळ भोगाची वस्तू समजलं, त्या पेशवाईला या देशातनं कशा पद्धतीनं हद्दपार करता येईल यावर सर्वप्रथम ज्यांनी विचार केला. आणि विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र कसले, एवढे सगळे अनर्थ एका विद्येने केले. या काव्यपंक्तीतून ज्यांनी तुम्हाला आम्हाला विद्येची महती समजून सांगितली आणि या देशामध्ये फोफावलेल्या पेशवाईला या देशातनं हद्दपार करण्यासाठी विद्या एकमेव शास्त्र आहे असं सांगणारे क्रांती पिता महात्मा ज्योतिबा फुले. जर सर्वसामान्य ज्योतिबा एवढं सगळं करू शकतो तर मी एका राज्याचा राजा आहे, मला काय करायला हवं यावर सर्वप्रथम ज्यांनी विचार केला आणि या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आरक्षणाची संकल्पना मांडली असे आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज. आणि या तमाम महापुरुषांचा वैचारिक वारसा ज्यांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून तुमच्या आमच्यापर्यंत आणून पोहोचवला आणि या देशाच्या मातीमध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय, एकता, एकात्मता, गतिशीलता, प्रगतिशीलता, सभ्यता, संस्कृती, नीतिमूल्य, नीतितत्व, नीतिवाद, विज्ञानवाद आणि मानवतावादावर आधारित समाजाची रचना केली असे बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व इतर तमाम महापुरुष ज्यांनी या मातीमध्ये मानव कल्याणासाठी स्वतःचं रक्त खर्ची घातलं त्या सर्व महापुरुषांना आपण प्रथमतः जोरदार टाळ्यांच्या गजरात अभिवादन करूया.
खरं तर मला 15 मिनिट बोलायला दिलेले आहेत. तसं तर नियोजित वक्ता नाही आहे मी या कार्यक्रमाचा, पण सातारडे मॅडमच्या माध्यमातून का असेना प्रथमतःच या आपल्या मंचासोबत आपल्या सगळ्यांसोबत मला जोडता आलं. तसा उशीर आलो आहे मी, बराच उशीर झालेला आहे, पण अतिशय इमानदारीने सांगतो विचारमंचावर बसलेल्या पाहुण्यांना की मला यायला जरी उशीर झाला असला तरी यामध्ये जवाहरलाल नेहरू आणि काँग्रेसचा कुठलाही हात नाही आहे, त्याला मीच जबाबदार आहे. आणि असतंय कसं, आता विचारमंचावर जेवढे लोक बसलेले दिसत आहेत की सरांकडे बघलं, कांबळे मॅडमकडे बघलं, तर मला प्रश्नच पडला की मी बसावं की नाही बसावं विचारमंचावर. त्यातल्या त्यात मी तरुण, आणि तरुण म्हटल्याच्या नंतर माणसाच्या मागं कामं फार राहतात. म्हणजे मी जेव्हा चळवळीमध्ये काम करायला सुरुवात केली ना कांबळे मॅडम, की माणसाच्या आयुष्याच्या तीन अवस्था असतात, एक बाल्यावस्था, एक तरुण अवस्था आणि एक वृद्धावस्था. आणि तीनही अवस्थेचे तीन वेगवेगळे वैशिष्ट्ये आहेत. बाल्यावस्था अशी असते जिथे कृती असते पण विचार नसतो, आणि वृद्धावस्था अशी असते जिथे विचार असतो पण कृती नसते. ही एकमेव तरुण अवस्था अशी आहे जिथे विचारही असतो आणि कृतीही असते. म्हणून मला वाटतं की या मान्यवरांसोबत मला विचारमंचावर बसणं गरजेचं आहे. यांच्या साक्षीने जाती निर्मूलन कोण पथे ह्या विषयावर जरा चर्चा करणं मला गरजेचं वाटलं बांधवांनो. खरं तर जाती निर्मूलन कोण पथे हा विषय चर्चेला घेत असताना जाती निर्मूलनापुढे काय समस्या आहेत हे माझ्यासारख्या अविवाहित तरुणांशिवाय अजून कोणाला फार चांगल्याने कळणार नाही. माझ्या बोलण्याचा रोख तुमच्या लक्षात आलेला असेल, पण जवळपास जाती निर्मूलनाच्या दृष्टीने बाबासाहेबांची जी ग्रंथसंपदा आहे, विशेषतः भारतातील जाती हा शोधप्रबंध लिहित असताना अमेरिकेतल्या एका उच्चपदस्थ अधिकाऱ्याने बाबासाहेबाला म्हटलं की हे काम तुम्ही पूर्णत्वाला नेऊ शकाल का? बाबासाहेब म्हणाले की अतिशय विचारपूर्वक मी हे काम हातात घेतलेलं आहे. हा केवळ माझा शोध प्रबंध असणार नाही आहे, हे माझं मिशन आहे. दुसऱ्या पुस्तकाचा कांबळे मॅडमनी उल्लेख केला. 1936ला लाहोरच्या जातपात तोडक मंडळांचे सचिव, मला वाटते त्यांचं नाव श्री इंद्रसिंग काहीतरी, त्यांनी बाबासाहेबांना निमंत्रण दिलं, असा असा कार्यक्रम घेतो आहे आणि तुम्ही अध्यक्षीय भाषण द्या. बाबासाहेबांनी सुरुवातीला भाषणाच्या प्रती काही छापल्या, त्यांना पाठवल्या. त्यांनी परत पत्रव्यवहार केला, या भाषणातले काही मुद्दे तुम्हाला काढून टाकावे लागतील. बाबासाहेब म्हणाले की ज्या अर्थाने तुम्ही मला अध्यक्ष म्हणून इन्व्हाइट केलेला आहे, अध्यक्षांनी काय बोलावं, कुठल्या विषयावर बोलावं, कुठल्या मुद्द्यांवर बोलावं, एवढं तरी स्वातंत्र्य अध्यक्षाला नक्कीच असायला हवं. हे स्वातंत्र्य जर तुम्ही कार्यक्रमाला येण्याच्या आधी माझ्यापासून हिरावून घेणार असाल तर मला काही हे शक्य नाही. मी माझ्या भाषणातली एक ओळसुद्धा मी कापणार नाही आणि बेहतर राहील की आपण माझं निमंत्रणही रद्द केलं तरी हरकत नाही.
हे 36चा प्रसंग, बाबासाहेबांचं एक भाषण पुढे पुस्तक रूपाने प्रकाशित झालं. मूळ नाव त्याचं जातींचे निर्मूलन होतं. आता बऱ्याच नवीन काही प्रती निघाल्या तर जाती व्यवस्थेचे निर्मूलन. अरे व्यवस्थेचं निर्मूलन केल्यावर जाती तशाच राहतील ना. मूळ नावच होतं ॲनिहिलेशन ऑफ कास्ट, जातींचे निर्मूलन. आणि त्या सबंध पुस्तक वाचत असताना मला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली. बाबासाहेब अतिशय पोटतिडकीने एक विषय मांडतात की या देशातल्या जाती तुम्ही दररोज एकमेकासोबत एकमेकाच्या ताटात बसून जेवल्याने संपणार नाहीत, एकमेकांच्या घरी कार्यक्रमाला गेल्याने संपणार नाहीत, एकमेकांच्या दुःखामध्ये सहभागी झाल्याने संपणार नाहीत. बाबासाहेब अतिशय गंभीरतेने म्हणाले होते की या देशातल्या जाती जर संपवायच्या असतील तर सगळ्यात जालीम उपाय त्यावर आहे आंतरजातीय विवाह. कधी म्हणाले बाबासाहेब? म्हणजे जेव्हा 1936ला बाबासाहेब लाहोरला भाषण देणार होते, ते भाषण रद्द झालं. रद्द झाल्याच्या नंतर जातींचे निर्मूलन पुस्तक प्रकाशित झालं. त्या पुस्तकामध्ये बाबासाहेब म्हणतात की या देशातल्या जाती जर रद्द संपवायच्या असतील तर एकमेव जालीम उपाय आहे आंतरजातीय विवाह. आणि आता 2024मध्ये, आता थोडं डिसेंबर संपू द्या, जानेवारी लागू द्या, आमच्या सगळ्यांच्या सोशल मीडियाला, व्हॉट्सअपला, फेसबुकला एक बॅनर, एक फ्लेक्स आणि एक मॅसेज सगळीकडे सर्क्युलेट होतो आणि तिथे लिहिलेलं राहतं, बौद्ध वर वधूंचे परिचय मेळावा. कोणाचा? बौद्ध वधूवरांचा परिचय मेळावा. येताना 2 फोटो आणाव्या, कास्ट सर्टिफिकेट पण आणावे. कधी कधी तर टीप लिहिलेली राहते, कास्ट सर्टिफिकेटवर नवबौद्ध लिहिलं असेल तर अतिशय आनंद. बरं, मी इथं बौद्धांचाच का उल्लेख केला? जातींचे निर्मूलन या विषयावर चर्चा करत असताना बांधवांनो, हा जातींचे निर्मूलन हा विषय आजच्या चर्चेपुरता मर्यादित नाही आहे. पृथ्वीच्या उत्पत्तीपासून म्हणजे 5000 वर्षापासनं 14 ऑक्टोबर 1956 पर्यंतचा जर विचार केला तर जी 4 वर्ण होती ती 56 पर्यंतही चालत आलेलीच होती. 56 पर्यंत जरा स्वातंत्र्यानंतर अघोषित होती, पण आम्ही उपेक्षित राहिलो. आम्ही काय म्हणून उपेक्षित राहिलो? आम्ही माणूस म्हणून तर उपेक्षित राहिलोच राहिलो, या पृथ्वी तलावरचा जीव म्हणून आम्ही उपेक्षित राहिलो. आणि 5000 वर्षाची ही व्यवस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खऱ्या अर्थाने 25 वर्षामध्ये संपवून टाकली. 25 वर्ष मी यासाठी म्हणतोय की बाबासाहेबांनी सामाजिक चळवळीत स्वतःला जेव्हा झोकून दिलं, बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना करून 1924ला, आणि संविधान अस्तित्वात आलं 1950ला. तुलसीदासांनी लिहिलं की ढोर पशु शूद्र नारी सब ताडन के अधिकारी. बाबासाहेबांनी वाचलं नव्हतं का? वाचलं होतं ना. ब्राह्मण, क्षत्रिय, शूद्र, वैश्य वाचलं नव्हतं का? वाचलं होतं. ही 5000 वर्षापासूनची गुलामगिरी हा जातींचा प्रवास खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून संपुष्टात आणला. पण संपुष्टात आणल्याच्या नंतर पुढच्या 60-70 वर्षामध्ये बाबासाहेबांनी सांगितलेली चळवळ खऱ्या अर्थाने आम्ही समजून घेतली आहे का, हा प्रश्न आम्हाला स्वतःला विचारावा लागेल. हा प्रश्न जेव्हा आम्ही स्वतःला विचारतो की बाबासाहेबांची चळवळ आम्ही समजून घेतली आहे का, बाबासाहेबांच्या विचाराचा अर्थ आम्ही समजून घेतला आहे का, तर त्याची उत्तरं आम्हाला नाही मिळतात. म्हणून आज स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतरही आम्हाला अशा विषयावर चर्चा करणं भाग पडतं की मनुस्मृती सांगायची की जन्मलेली महिला बालिका असेपर्यंत वडिलांच्या ताब्यात असावी, तारुण्यात ती नवऱ्याच्या ताब्यात असावी, नवऱ्याच्या शब्दाच्या बाहेर जाऊ नये तिनं, आणि वृद्ध अवस्थेमध्ये मुलांच्या सुनांच्या ताब्यात असावी, त्यांच्या शब्दाबाहेर जाऊ नये. चूल आणि मूल इथपर्यंत मर्यादित असावं. हे सगळं बाबासाहेबांनी वाचलं. भारतीय संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कलम 12 ते 35 मध्ये जी मूलभूत अधिकार दिले आहेत त्यामध्ये कलम 14 मध्ये एक समतेचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिला. त्यामध्ये अतिशय स्पष्टपणाने बाबासाहेबांनी लिहिलं की state shall not deny any person to equality before law and equal protection of law within the territory of India. म्हणजे या देशातलं सरकार या देशातल्या कुठल्याही नागरिकाला कायद्यापुढे समानता नाकारणार नाही, हे लिहिलं ना. म्हणजे मूलभूत अधिकार जेव्हा आपण भारतीय संविधानाची वाचतो त्या मूलभूत अधिकारांमध्ये प्रत्येक तरतुदीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या देशातला जातीवाद संपणं अपेक्षित होतं, या देशातल्या जाती संपणं अपेक्षित होतं. तुम्हाला आम्हाला सार्वजनिक नळावर पाणी भरू दिलं जायचं नाही, सार्वजनिक पाणवठ्यावर पाणी भरू दिलं जायचं नाही. त्याला जबाबदार तुम्ही माणूस म्हणून जन्माला आले हे नव्हतं, त्याला जबाबदार कारण हे होतं की तुम्ही कोण्या जातीत जन्माला आले. मांगा महारांची असाल तर प्रचंड वाईट अवस्था, शूद्र अतिशूद्र त्यामध्ये गट होते ना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेचं कलम 15 लिहिलं, त्या घटनेच्या कलम 15 मध्ये बाबासाहेबांनी जाणीवपूर्वक काही शब्द टाकले. काय लिहिलं घटनेच्या कलम 15 मध्ये मूलभूत अधिकारामध्ये की state shall not deny any person only on the ground of religion, race, caste, sex, place of birth. एवढ्यावर थांबले नाहीत. या देशातल्या कुठल्याही नागरिकांना लिंग, जात, वर्ण या आधारावर भेदभाव केला जाऊ नये. पण कुठे केला जाऊ नये? पुढे लिहिलंय सार्वजनिक पानवठ्यावर, थिएटरमध्ये, पब्लिक रेस्टॉरंटमध्ये, इथे वर्ण, लिंग, जातीच्या आधारावर भेदभाव केला जाऊ नये. मग संविधान एवढं ओजस्वी तेजस्वी होतं की संविधानाने या देशातल्या जाती संपवण्यासाठी तुमच्या माझ्यावर काहीतरी एक जबाबदारी दिली होती. ज्या अर्थाने तुम्हाला आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार संविधानाने दिला, त्या अर्थाने तुमची आमची काहीतरी जबाबदारी होती बांधवांनो. ती जबाबदारी आम्ही पुढे नेण्यास कुठेतरी कमी पडलेलो आहोत. बाबासाहेबांच्या समकालीन लोकांना आम्ही कधी विचारलं की बाबासाहेब चळवळ चालवायला पैसा कुठून आणायचे, तर बाबासाहेबांचे अतिशय विश्वासू सहकारी म्हणायचे आम्हाला माहिती नाही.
बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये नीतिमत्ता होती. ही सगळी चळवळ चालवत असताना तुम्हाला आम्हाला बाबासाहेबांनी एक वाक्य आवर्जून सांगितलं की जा आणि घराच्या भिंतीवर लिहून ठेव. काय सांगितलं? Go and write on the wall of your home that you have to become the ruling party of this nation. काय लिहिलं की जा आणि घराच्या भिंतीवर लिहून ठेव, तुला या देशाची शासनकर्ती जमात व्हायचं आहे. या वाक्याला मागच्या 70 वर्षापासून आम्ही एकाच अर्थाने घेतोय, मला आमदार व्हायचंय, मला खासदार व्हायचंय, मला आमदार व्हायचंय, मला खासदार व्हायचंय, मला राज्यपाल व्हायचंय, मला मुख्यमंत्री व्हायचंय. पण या वाक्याचा अर्थ त्या पलीकडे काहीतरी होता, काहीतरी होता. बघा, चळवळी ज्या असतात ना, एक असते राजकीय चळवळ, त्याचा एकमेव उद्देश असावा सत्ता हस्तगत करणे. मी आज तुम्हाला अतिशय जबाबदारीने सांगतोय, माझ्या चळवळीप्रती फार अभ्यास जरी नसला तरी मी वयाच्या 17व्या वर्षापासून चळवळीमध्ये वनवन फिरून काम करतो आहे. माझं आकलन फार मोठं आहे की शासनकर्ती जमात होऊनही तुम्हाला बुद्धाच्या धम्माला पुढे नेता येणार नाही. बुद्धाच्या धम्माला पुढे नेण्यासाठी तथागत बुद्धांनी सांगितलेल्या मार्गानेच जावं लागेल. धम्माची चळवळ आणि राजकीय चळवळ या दोनही वेगवेगळ्या चळवळी आहेत. बघा ना, प्रस्थापितांचं बघा, ते लोक त्यांच्या धार्मिक चळवळीत जेव्हा काम करतात तेव्हा ते राजकारणामध्ये कुठलीही भूमिका पार पाडत नाही, कुठलीच नाही. त्यांच्या धर्माच्या चळवळीची एक वेगळी विंग असते आणि जेव्हा तिथून कोणी राजकारणात येऊ पाहतोय त्याला स्पष्ट सांगितलं जातं की आता भूमिका बदलव, तू फक्त आता राजकीय भूमिका घ्यायची, तुझं इकडे RSS मध्ये काम नाही, तू BJPच बघ. पण आमच्या बाबतीत तसं झालेलं नाही हो. आमच्या बाबतीत आमच्या नेत्यांना, आमच्या लोकांना वाटतं की बाबासाहेबांच्या विचारांच्या मातृसंघटनाही आम्ही चालवाव्या, बाबासाहेबांच्या विचारांच्या राजकीय संघटनाही आम्ही चालवाव्या, सगळं आम्हीच चालवावं. आमच्या लोकांना हेच वाटतं. राजकारणात गेल्याच्या नंतर बाबासाहेबांवर कोणी उपेक्षित टीका केली, आमचे लोक पेटून उठतात. पेटून उठणं हा आमचा धर्म आहे, पण हा आमचा धर्म नैसर्गिक नाही आहे हे लक्षात घ्या. हा आमचा धर्म नैसर्गिक असता तर बाबासाहेबांच्या अगोदरही व्यवस्था होती, तिथेही आम्हाला पेटून उठायला पाहिजे होतं. पण लक्षात घ्या, 14 एप्रिल 1891ला या देशाच्या मातीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले. मी म्हणतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशाच्या मातीतला एकमेव असा माणूस होता की त्यांनी या देशातल्या 100% लोकांमध्ये अस्मिता निर्माण केली, अस्मिता जागवली, अस्मिता जागवली बाबासाहेबांनी. बुद्धाच्या धम्माला धोकाच नाहीये, बुद्ध जगभर पसरलाय. कोणाच्या तत्वज्ञानातला देव मोरावर बसून फिरला, कोणाच्या तत्वज्ञानातला देव वाघावर बसून फिरला, कोणाच्या श्रद्धेचा देव सिंहावर बसून फिरला, वेगवेगळ्या कोणाचा देव उंदरावर बसून फिरला, काही दुमत नाहीये. अरे वेगवेगळ्या प्राण्यावर बसून फिरले त्यांचे देव, 33 कोटी होते, पण भारताबाहेर एकही पोहोचू शकला नाही. बुद्ध आयुष्यभर पायी फिरला, बुद्ध जगभर पोहोचलाय, जगभर पोहोचलाय बुद्ध. गरज आहे आम्हाला भूमिका बदलवण्याची बांधवांनो.
आम्ही या राजकारणाच्या सगळ्या राजकीय चळवळीमध्ये आम्ही बुद्धांकडे, बुद्धांच्या धम्माकडे मागच्या 50-50 वर्षामध्ये एवढं दुर्लक्ष झालं आहे की आम्हाला आजही आमचे काही लोक म्हणतात, हां 1956ला बाबासाहेब गेले, अजून जर 10 वर्षे वाचले असते ना सगळा भारत बौद्धमय झाला असता. अरे पण बाबासाहेबांच्या नंतर तुम्ही आम्ही होतो ना. बाबासाहेब तर एकटे लढत होते, पण बाबासाहेब गेले तेव्हा चांगलं चांगलं संघटन बांधणी झाली होती बाबासाहेबांच्या माध्यमातून. आम्हाला तेच वाटतं ना, महात्मा फुले गेल्यावरही लोकांना वाटलं की महात्मा फुले अजून 2-4 वर्ष वाचले असते तर पुण्याचं वातावरण चांगलं झालं. पण कोणीतरी आलाय तर निश्चित जाणारच आहे, निश्चित जाणार आहे. पण तो व्यक्ती गेल्याच्या नंतर त्या व्यक्तीचे विचार पेरणारी जी लोकं आहेत ना, ती लोकं जर जिवंत राहिली तर ती विचाराची चळवळ जिवंत राहते. विचारांची पेरणी करणारे लोक मेले की विचारही मरतात, ही गोष्ट ध्यानात घ्या, ध्यानात घ्या. सगळे चिडूचूप बसा, शांत बसा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय कुणीच म्हणू नका, कुणीच. पुढचे 20 वर्ष तुम्हाला या देशातल्या शालेय अभ्यासक्रमातनं सोडा, या देशातल्या सगळ्या साहित्यातनं बाबासाहेब गायब झालेले दिसतील. त्यासाठी तुम्हाला आम्हाला बोलावं लागेल, बोलावं लागेल. कुठलीही चळवळ चालवत असताना एक गोष्ट लक्षात घ्या की माझ्या असल्याने माझ्या नसल्याने या चळवळीचं काय, मी असेल उद्या, मी नसेल उद्या, उद्या जाती संपतील का? पण या देशाच्या मातीमध्ये, या देशाच्या मातीमध्ये ही गोष्ट आम्हाला अतिशय व्यवस्थितपणे समजून घ्यावी लागेल बांधवांनो. या देशामध्ये आमच्या कास्ट सर्टिफिकेटवर, आमच्या जन्मदाखल्यावर लिहिली गेलेली जात ही एवढ्या सहजासहजी संपणार नाही आहे. त्याला अजून फार अवकाश आहे. पुढचे निदान 30-40 वर्ष, 50 वर्ष तुम्हाला आम्हाला संघर्ष करावा लागेल. आम्ही असू नसू, आमच्या असण्या नसण्याने चळवळ बंद पडणार नाही. कुठलीही चळवळ उद्याचा सूर्योदय होण्यासाठी बलिदान मागते. एक पिढी मातीत गाडून घ्यावी लागते, एक पिढी. आज जे सत्तेत आहेत ना, 1925ला त्यांनी स्वप्न पाहिलं होतं, आज 100 वर्ष होतात त्यांच्या स्वप्नांना. आज ते सत्तेत आहेत 100 वर्षानंतर, 100 वर्षानंतर. 1856ला मुक्ता साळवे नावाची मातंग समाजाची एक 9 वर्षाची पोरगी निबंध लिहिते इंग्रज अधिकाऱ्यापुढे आणि देवाला प्रश्न विचारते की हे देवा, तुझ्याकडून मिळालेला आम्हा मांगा महारांचा धर्म कोणता? आम्ही तर धर्म नसलेली माणसं आहोत. कधी विचारते? 1856ला. त्या प्रश्नांचं उत्तर द्यायला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 100 वर्ष लागतात. 1956ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नागपूरच्या नागवंशीय भूमीमध्ये तुम्हाला आम्हाला धम्माची दीक्षा देऊन सांगतात की त्यावेळी मुक्ता साळवेंनी प्रश्न विचारला होता की तुझ्याकडून मिळालेला आमचा धर्म कोणता, तर आमचा धर्म हा आहे. पिढ्यानपिढ्या मातीत जातात हो, परिवर्तन एवढ्या सहज येत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या अनुयायांना, आपल्या कार्यकर्त्यांना समजावून सांगताना बोलायचे की बाबा रे, मी हे जे झाड लावलंय हे खडकावर लावलंय, याला पुढचे 10-15 वर्ष पाणी भेटणार नाही, याला पुढचे 20-30 वर्ष फळं येणार नाहीत, माझ्या झाडाला उशिरा फळं येतील. ज्यांच्यामध्ये संयम आहे त्यांनी थांबावं, ज्यांच्यामध्ये संयम नाही त्यांनी कुठे जायचं तिथे जावं.
धम्माची चळवळ आम्हाला वेगळ्या माध्यमातून चालवावी लागेल बांधवांनो. एक कवी एका ठिकाणी फार सुरेख लिहिला होता की संजय दादा, की तू दिलेले निळे आभाळ काळे भोर झाले, तुझ्या रथाचे सारथी महासूर झाले, केलास ज्यांच्या हवाली तू हा धम्मसूर्य, सामर्थ्य आज त्यांचे कमजोर झाले. का दिलीस तलवार तू षडांच्या हाती, षडांचे कापिले बघ मुजोर झाले, थाटली तिथे तुझ्या नावाची दुकाने, तुला विकणारे बघ आता थोर झाले, आणि बुद्धालाही लोटले रे युद्धात यांनी, तुझ्या प्रती आज हे हरामखोर झाले, तुझ्या प्रती आज हे हरामखोर झाले. हे तुम्हाला आम्हाला समजून घ्यावं लागेल बांधवांनो. आणि खऱ्या अर्थानं इथून पुढचा जो काळ असणार आहे, खऱ्या अर्थाने आता आम्हाला समता, स्वातंत्र्य आणि बंधुतेची चळवळ पुढे नेण्यासाठी कालपर्यंत बौद्ध समाजाने सगळ्या जाती धर्माचं प्रबोधन केलं, कालपर्यंत बौद्ध समाजाने पुढाकार घेऊन ही चळवळ पुढे नेली, पण आता आम्हाला सर्वसमावेशक चळवळ उभी करावी लागेल बांधवांनो. बहुजनातल्या इतर सगळ्या जाती समूहाला तुम्हाला आम्हाला सोबत घ्यावं लागेल. राजकीय ऐक्य होईल नाही होईल ते वेळेवर सोडा, निसर्गाचा नियम आहे, परिस्थितीचा नियम आहे, बदल अटळ आहे, अटळ आहे बदल. छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ आला, स्वराज्याचा काळ आपण म्हणतो. 40-50 वर्षे छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य होतं, स्वराज्य होतं, शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठालाही हात लावू द्यायचा नाही. छत्रपती शिवाजी महाराज निघून गेले. या देशामध्ये, या जगामध्ये पहिली डान्स बार स्थापन करणारी पेशवाई अस्तित्वात आली. तुम्हाला माहिती आहे जगातला पहिला डान्स बार कुठं स्थापन झाला होता? शनिवार वाडा, पुणे. शिवाजी महाराज गेले, आलं कोण? पेशवाई आली. पुढे काही वर्षे पेशवाईनं माणसाचं जगणं कुत्र्या मांजरापेक्षाही वाईट केलं. हळूहळू हळूहळू पुण्याच्या मातीमध्ये ज्योतिराव फुले जन्माला आले आणि पेशवाई नेस्तनाबूत झाली. बघा ना क्रम बघा, शिवाजी महाराज होते, पेशवाई नव्हती. शिवाजी महाराज गेले, पेशवाई आली, पेशवाई गेले, परत महात्मा फुले आले. महात्मा फुलेने एक प्रचंड मोठं काम केलं, प्रचंड मोठं. मी तर अतिशय प्रामाणिकपणे हे सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1935 पासून 1956 पर्यंत या देशाच्या सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आर्थिक चळवळीमध्ये जे धुवाधार बॅटिंग केली, त्या मॅचमधली पहिली संयमाची शतकीय खेळी 19व्या शतकामध्ये महात्मा फुलेंनी पुण्यात खेळली होती. बाबासाहेबांनी जे काम केलं त्याची सगळी वातावरण निर्मिती महात्मा फुलेंनी केली होती. मग महात्मा फुले निघून गेले 90ला, 89ला. महात्मा फुले निघून गेल्याच्या नंतर 1889ला महात्मा फुले जातात आणि 14 एप्रिल 1891ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म होतो. एक 25 वर्ष बाबासाहेबांची शिक्षणात जातात. त्या 25 वर्षाचा जर काळ जर पाहिला आम्ही 1890 पासून 1930 पर्यंतही घ्या, परत एकदा इंग्रजाच्या पाठीमागं दडलेले इंग्रजाच्या पाठीमागं दडलेले आज जे सत्तेत आहेत त्या लोकांनी 30-35 वर्ष आम्हाला परत छळलं आणि परत त्या लोकांना नेस्तनाबूत व्हावं लागलं की 5000 वर्षापासून त्या लोकांनी ज्या एकाधिकारशाहीने इथल्या बहुजनांना वेठीस धरलं होतं त्या बहुजनांच्या आयुष्यामध्ये स्वातंत्र्याचा सूर्योदय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाचा माणूस भारतीय संविधानाच्या माध्यमातून उगवतो. धर्माच्या चळवळीत परिवर्तन अटळ आहे. एक 5, 25, 30 वर्षाचा काळ इकडे तिकडे इकडे तिकडे होतो. या बाबतीबद्दल सरतेशेवटी मी आपला सर्वांचा निरोप घेताना मी फक्त एवढंच सांगेन तुम्हाला की राजकीय चळवळी आणि धम्माची चळवळ या दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. धम्माची चळवळ ही आंतरराष्ट्रीय ख्यातीची आहे आणि तुमची माझी राजकीय चळवळ ही भारतापुरती मर्यादित आहे, हे आम्हाला समजून घ्यावं लागेल. कोण कुठल्या क्षेत्रामध्ये या राजकीय लोकांना राजकारण करू द्या, आपण निदान धम्माच्या आणि धर्माच्या चळवळीत कार्यरत असणाऱ्या लोकांनी घरोघरी धम्म पोहोचवण्याचं काम तुम्हाला आम्हाला करावं लागेल. हे सगळं करत असताना तुम्हाला आम्हाला कुणालाही घाबरण्याचं कारण नाही आहे. खऱ्या अर्थानं बाबासाहेब समजून घेतल्याच्या नंतर खरं तर एक बुद्ध होते. बुद्धांनी स्वतःच्या आयुष्याचे मार्ग जेव्हा ठरवले, बुद्धांनी जेव्हा समतेचा शोध घेण्या, शांतीचा शोध घेण्याचं ठरवलं की बुद्धांनी शांतीचा शोध घेण्यासाठी महल सोडून दिला. आता परिस्थिती विचित्र आलेली आहे. आता आम्ही शांतीचा शोध घेण्यासाठी महलांच्या मागे लागलेलो आहोत. या जरा विषमतेमधला जर तुम्ही आम्ही खऱ्या अर्थाने फरक समजून घेतला बांधवांनो, तर खऱ्या अर्थानं येत्या काळामध्ये 20 वर्ष लागतील, 30 वर्ष लागतील, पण या देशातल्या जाती काही अंशी तरी खऱ्या अर्थानं समाप्त झालेल्या तुम्हाला आम्हाला दिसतील. खऱ्या अर्थानं बाबासाहेबांनी जी धम्माची चळवळ तुमच्या आमच्यापर्यंत आणून पोहोचवली त्या चळवळीला सुगीचे दिवस येतील. या आशेसह मी तुम्हा सर्वांचा तुम्ही सर्वांनी मला शांत चित्तानं ऐकून घेतलं त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आपण मला बोलवलं, मान सन्मान केला तर त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि मी माझ्या वाणीला निरोप देतो. सर्वांना मैत्रीपूर्वक जय भीम.
आपण सर्वांना अंतर्मुख करणारे भाषण आता सध्याच सरांनी, सचिन सरांनी या ठिकाणी आपले विचार मांडलेले आहेत. वैचारिक वारसा सांगणारे सचिन सरांसारखे जर युवा आपल्या चळवळीत असतील तर अशा युवांना आपण जपावे, असे सुद्धा मला इथे सांगावेसे वाटते.